नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे वर्षाहून जास्त काळ टिकणारे, खाताना जिभेवर ठेवता क्षणी विरघळणारे गव्हाच्या चिकाच्या सालपापड्या किंवा पापड. आणि यासाठी सर्वात आधी गहू 4 ते 5 दिवस भिजत घालायचा, नंतर त्याचा चीक काढायचा आणि चीक काढल्यानंतर त्यापासून सालपापड्या तयार करायच्या. तयार केलेल्या सालपापड्या घरातच फॅनखाली सुकवायच्या. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप गव्हाच्या चिकाच्या सालपापड्या करण्याची प्रोसेस. तर सर्वात आधी एका पातेल्यात अर्धा किलो गहू घ्यायचा आणि यासाठी अर्धा किलो, 1 किलो किंवा 2 किलो कितीही गहू तुम्ही घेऊ शकता. याचबरोबर यासाठी बन्सी, लोकवन किंवा सिहोर कोणताही गहू घेऊ शकता. फक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी जुना गहू घ्यायचा, म्हणजे त्याचा चीक चांगला निघतो. गहू 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ चोळून धुवायचा आणि सगळं पाणी काढून टाकून यात दुसरं पाणी ओतायचं, वरती झाकण ठेवायचं. एक दिवस आणि एक रात्र गहू भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी यातलं सगळं पाणी काढून टाकायचं. 1 ते 2 वेळा गहू पाण्याने धुवायचा आणि सगळं पाणी काढून टाकून यात दुसरं पाणी ओतून वरती झाकण ठेवायचं. आता तिसऱ्या दिवशी गव्हातलं फक्त पाणी काढून टाकायचं आणि गहू न धुताच यात दुसरं पाणी ओतून वरती झाकण ठेवायचं. चौथ्या दिवशीसुद्धा गव्हातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि दुसरं पाणी ओतून गहू झाकून ठेवायचा. एकूण 4 दिवस आणि 4 रात्र गहू भिजल्यानंतर पाचव्या दिवशी गहू चाळणीत ओतायचा. गहू अगदी व्यवस्थित भिजलाय. जर का वातावरणात खूप उष्णता असेल तर गहू 3 दिवसात सुद्धा अगदी व्यवस्थित भिजतो. गव्हातलं पाणी निथळलं की आता याचा चीक काढायचा आणि यासाठी मिक्सरच्या भांड्याला आधी थोडंसं तेल लावायचं, वरून मीठ टाकायचं. असं केल्याने मिक्सरच्या भांड्याला गव्हाचा चोथा चिकटून राहत नाही. निथळलेल्या गव्हातील निम्मा गहू मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आणि गहू वाटलं जाईल एवढं पाणी ओतून मिक्सरला बारीक वाटायचा. वाटलेला गहू एका पातेल्यावर चाळणी ठेवून चाळणीत ओतायचा. शिल्लक राहिलेला गहू मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा, यात थोडं पाणी घालून बारीक वाटून चाळणीत ओतायचा. पळीने किंवा हाताने एकसारखं गोल फिरवायचं, म्हणजे यातला चीक खाली पातेल्यात पडतो आणि चाळणीत गव्हाचा चोथा शिल्लक राहतो. चाळणीत शिल्लक राहिलेला गव्हाचा चोथा पिळून घ्यायचा आणि यासाठी हाताला आधी थोडंसं तेल लावायचं आणि चोथा घट्ट पिळायचा. पातेल्यात जमा झालेल्या चिकात गव्हाच्या चोथ्याचे काही कण गेलेले असल्यामुळे सालपापड्या लाल होतात आणि सालपापड्या लाल होऊ नये यासाठी हा चीक 2 ते 3 वेळा गाळून घ्यायचा. यासाठी एका पातेल्यावर स्वच्छ केलेली चाळणी ठेवायची, यावर एक पातळ सुती कापड घालायचं आणि यात चीक ओतायचा. चीक एकसारखा हलवायचा.
कपड्यावर हे असे गव्हाच्या चोथ्याचे बारीक कण अडकून राहतात. आता हे कापड पाण्याखाली स्वच्छ करायचं आणि आणखी 2 वेळा चीक याच पद्धतीने गाळून घ्यायचा. 2 ते 3 वेळा कपड्यातून चीक गाळला की यात 1.5 ते 2 ग्लास पाणी ओतायचं. तुरटीचा एक खडा घेऊन 2 ते 3 वेळा असा गोल फिरवायचा. हे असं केलं की सालपापड्या अगदी पांढऱ्या शुभ्र होतात. आता रात्रभर हे पातेलं झाकून ठेवायचं म्हणजे चीक अगदी व्यवस्थित सेट होतो. आता दुसऱ्या दिवशी सकाळी वरती जमा झालेलं हे लाल आणि ट्रान्सपरंट पाणी काढून टाकायचं. तळाला जो खाली घट्ट असा पांढरा शुभ्र चीक तयार झालेला आहे हा हाताने किंवा पळीने फोडून घ्यायचा. अर्धा किलो गव्हाला साधारण 300 ml चीक निघतो आणि यापासून 40 ते 50 सालपापड्या तयार होतात. आता हे जे सालपापड्याचं प्रमाण आहे, हे सालपापडी किती जाड किंवा पातळ आहे याचबरोबर ती किती लहान मोठी आहे यानुसार कमी किंवा जास्त होऊ शकतं. आता सालपापड्या तयार करण्यासाठी तयार झालेल्या चिकात थोडं थोडं पाणी मिक्स करत करत चीक पातळ करायचा. ज्या पद्धतीने दुधाची कन्सिस्टन्सी असते इतपत हा चीक पातळ करायचा म्हणजे प्लेटमध्ये अगदी सहज पसरतो. चीक व्यवस्थित पातळ झाला की यात पाणी घालायचं बंद करायचं आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करायचं. सालपापड्या तयार करण्यासाठी घरातील लहान किंवा मोठ्या कोणत्याही प्लेट वापरू शकता. हे सगळं करत असतानाच दुसऱ्या बाजूला गॅसवर स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवायचं. आता सालपापड्या करण्यासाठी एक एक प्लेट घ्यायची आणि यात 1 चमचा किंवा 1.5 चमचा पीठ घालून प्लेट एकसारखी गोल फिरवायची. दुसऱ्या बाजूला पाण्यालाही उकळी आलेली आहे. यात एक जाळी टाकायची आणि तयार एक प्लेट ठेवून वरती झाकण ठेवायचं. काही सेकंदातच पापड अगदी व्यवस्थित वाफवला जातो. प्लेट बाहेर काढायची आणि दुसरी प्लेट आत ठेवायची.
प्लेट थंड झाली की सुई किंवा सुरी घेऊन कडेने गोल फिरवायची आणि पापड प्लेटपासून अलगद बाजूला करायचा. घरातच फॅनखाली प्लास्टिकच्या पेपरवर पापड सुकायला घालायचा. आता याच पद्धतीने सगळे पापड करून घरातच फॅनखाली सुकायला घालायचे. एक दिवस घरातच फॅनखाली सुकल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे पापड एका पसरट परातीत किंवा पाटीत गोळा करायचे आणि उन्हात ठेवायचे. पुढचे 2 दिवस याला कडकडीत ऊन दिल्यानंतर वर्षभर पापड अगदी व्यवस्थित राहतात. मस्त असे पांढरे शुभ्र गव्हाच्या चिकाचे वाफेवरील पापड खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तळल्यानंतर हे मस्त फुलतात आणि खाताना जिभेवर ठेवताच विरघळतात. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.